श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. पुन्हा गरुडाला भगवंत सांगू लागलेले आहेत की हे गरुडा, तू विचारलेला आहेस की मनुष्य जीव जो आहे त्याची मरणांत अवस्था झाली, त्याचा जीव हा देहातून निघून गेला, प्राणी मरण पावला, त्यावेळेला त्या मृत झालेल्या व्यक्तीला दक्षिणेकडं मुख करून ज्या जमिनीला गाईच्या शेणानं सारवलेलं आहे अशा जमिनीवरती कुश अंतरावे आणि त्या प्रेताचं मुख दक्षिणेकडं होईल अशा पद्धतीनं त्या कुशावरती, त्या दर्भावरती त्याला झोपवावं. आणि त्याच्यानंतर जे तीळ आहेत ते तीळ त्याच्यावरती विधियुक्त असे टाकावे, गोपीचंद टाकावा. त्याच्यानंतर शालिग्राम तीर्थ जे आहे ते चंदन याच्यासहित त्याच्याभोवती रांगोळी काढावी, तुळशी त्याच्या सर्व अंगावरती टाकून 9 छिद्र जे आहेत तिथं सोन्याचे तुकडे तिथं ठेवावे. त्या प्रेताच्या मुखामध्ये नाभिस्थानाच्या ठिकाणी सोन्याचे तुकडे आणि तुळशी ठेवावी. तसेच नाक, डोळे आणि कानाची द्वारं इतक्या ठिकाणी मंत्राने युक्त असं सोनं ठेवावं. यथाधिकार ग्रंथामध्ये जे मंत्र सांगितले गेलेले आहेत त्या पवित्र मंत्राचं स्मरण करावं, भरपूर असं दान द्यावं. ज्या वेळेला मरण काळ असतो, जीव निघून गेलेला असतो, त्यावेळेला विधियुक्त असं पिंडदान करावं. मग त्याच्यासाठी जो अधिकारी असेल त्या अधिकाऱ्यानं दक्षिणेकडं मुख करून पिंडदान करावं. याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वेगवेगळी माहिती दिली गेलेली आहे. तर रामायणामध्ये ज्या वेळेला ऋषी मंडळींचा विचार असतो ते ऋषी सांगतात रामायणाच्या उत्तरकांडामध्ये की ज्याचं लग्न झालेलं नाही त्यानं पिंडदान करू नये, त्याला पिंडदान करता येत नाही.
कारण पुलस्त नावाचे ऋषी, त्या पुलस्त नावाच्या ऋषींना भारद्वाज ऋषी सांगतायत की माझी मुलगी तुम्ही करा, माझी मुलगी मी तुम्हाला द्यायला तयार आहे. त्यावेळेला पुलस्त म्हणतात, हे ऋषीवर्या, मी ब्रह्मचारी आहे, मी वैराग्य आहे, मला लग्न कशासाठी करायचं आहे? मी तुमची मुलगी काय म्हणून बायको करून घेऊ? मी तिच्याबरोबर लग्न का करू? त्यावेळेला भारद्वाज ऋषी हे पुलस्त ऋषींना सांगतात की माझ्या मुलीबरोबर तुम्ही लग्न करा, कारण लग्न जर नाही केलं तर त्याला आपल्या पूर्वजांचं पिंडदान करता येत नाही आणि त्याच्यामुळं लग्न हे करावं लागतं. म्हणून ज्याचं लग्न झालेलं आहे असाच जो कुणी त्या मृत व्यक्तीचा वारस असेल, नातेवाईक असेल, त्यानंच ते पिंडदान करावं, महादेवाचं नाव घ्यावं आणि त्याच्यानंतर त्याला शिबिकेमध्ये बसवावं आणि अतिशय आदरानं ते त्याचं जे द्वार आहे त्या द्वाराच्या ठिकाणी आणावं. त्याच्यानंतर त्याचा कोणी मुलगा असेल, भाऊ असेल किंवा त्याच्या स्वतःच्या पिंडामधला सातव्या पिंडापर्यंतच्या पुरुषाच्या त्याच्या वंशावळीमधला जो कोणी असेल त्यानं निर्मळ असा पिंड द्यावा. 4 पिंड हे खेचराच्या नामानं म्हणजे आकाशामध्ये विहार करणारे, विश्रामस्थानाच्या ठिकाणी जिथं शव ठेवलेला आहे तिथं भूत नामानं विधी करून ते पिंड द्यावे. ब्राह्मणानं पश्चिम द्वाराच्या ठिकाणी, क्षत्रियानं उत्तरेकडून, वैश्यानं पूर्वेकडून आणि जे शूद्र आहेत त्या शूद्राने दक्षिणेकडून ते प्रेत त्या गावाच्या बाहेर काढावं. चांडाळानं आणलेला अग्नी तो चिताअग्नी वर्ज्य करावा, सुतकामधला अग्नी वर्ज्य करावा, शूद्रानं पतितानं आणलेला अग्नी तोही वर्ज्य करावा आणि शुद्ध असा जो अग्नी आहे तो शुद्ध अग्नी त्या स्मशानभूमीमध्ये न्यावा. स्मशानभूमीची जागा पाहावी, ती गाईच्या शेणानं शुद्ध करावी, सडा टाकावा. त्याच्यानंतर कोरडी वाळलेली जी लाकडं आहेत त्याची असणारी चिता रचावी आणि त्याच्यानंतर सूर्याकडं मुख करून ती सगळी जी काष्ट आहेत, ती लाकडं आहेत, त्या लाकडांना रचावं. त्याच्यानंतर वस्त्रासहित फुलांच्या माळा त्याच्यावरती घालाव्या आणि जो साधक आहे त्यानं पिंडदान करावं, शव आहुती हवन करावं आणि मग ते जे शव आहे, ते जे प्रेत आहे त्याला तिल समर्पित करावं. त्या प्रेताच्या मुखामध्ये तुपाची आहुती द्यावी आणि त्याच्यानंतर अग्नी लावावा. अग्नी लावल्याच्या नंतर तिथं बोलावं की तू उत्पन्न झालेला आहेस, या मनुष्य देहाला आला आणि आता तू स्वर्ग लोकाच्या ठिकाणी जात आहेस, तुला स्वर्ग लोकाची प्राप्ती होत आहे, तरीही तू आहुती घे असं बोलून ते वस्त्र जे आहे ते अपवित्र असं प्रेत वस्त्र स्मशानभूमीमध्ये टाकून द्यावं. त्याच्यानंतर मग चिता पेटवल्यानंतर सगळ्या जणांनी मिळून विचित्र असं रडावं. प्रेताचं दहन झाल्याच्या नंतर ज्या अस्थी आहेत, जे हाडं आहेत त्याच्यावरती पाण्याचं सिंचन करावं आणि मग जे मातीचं गाडगं आहे त्याच्यामध्ये 5 रत्न टाकावी आणि त्या 5 रत्नामध्ये त्या मृत व्यक्तीच्या ज्या अस्थी आहेत, जी हाडं आहेत ती त्याच्यामध्ये ठेवावी. सावरली गेलेली जी राख आहे ती राख गंगादी आदी करून पवित्र ठिकाणामध्ये ते नेऊन टाकावी. ज्या गाडग्यामध्ये ठेवलेल्या रक्षण करून ठेवलेली हाडं आहेत जमिनीमध्ये गाडून त्याच्यावरती देवालय बांधावं. म्हणजेच काही भागामध्ये त्याला समाधी असं म्हणतात. तर ते बांधल्याच्या नंतर चौथ्या दिवशी तो जो सगळा अस्थि संशय आहे तो संचय करून मग दुसऱ्या दिवशी असेल, ज्या ज्या गावामध्ये जशी प्रथा असेल दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी मग किंवा त्याच दिवशी हे सगळं जो विधी आहे तो विधी पार पाडावा. प्रेताच्या नावानं पिंडदान द्यावा आणि ज्या अस्थी दहाव्यासाठी पुरून ठेवल्या गेलेल्या आहेत त्याच्यानंतर सर्वजणांनी स्नान करावं, लहान थोरांनी सर्वांनी स्नान करावं आणि स्नान करून दक्षिण मुख वस्त्रासहित उजवी बाजू घेऊन मग आचमन करावं. त्याच्यानंतर त्या पिंडाला पाणी सोडावं. तिथं एक पाषाण ठेवावा, दगड ठेवावा आणि आपल्या गोत्राच्या नावाचा उच्चार करावा. तिथं त्या दगडावरती तिलांजली द्यावी आणि त्याला स्नान घालावं. आणि मग सगळ्या जणांनी मिळून त्या ठिकाणी सहकुटुंब परिवारानं लिंबाचं जे पान आहे ते तोंडामध्ये चावावं, त्या दगडावरती पाय देऊन पुन्हा आपल्या घरी परत यावं. जे द्रव्य त्या अधिकाऱ्यानं पिंड केले गेलेले आहेत त्याच न्यायानं जो पंडित आहे त्या पंडिताला ते द्रव्य द्यावं. अशा पद्धतीनं भिन्न गोत्राचा असेल किंवा गोत्राचा असेल, पहिल्या दिवशी म्हणजे प्रेताचा अंत्यसंस्कार करत असताना ज्यानं कर्म केलेलं आहे, मग तो पुरुष असेल किंवा स्त्री असेल, मुलगा असेल, बंधू असेल किंवा गोत्रातला असेल, त्यानंच 10व्या दिवशीचं कर्म करावं. त्याच्यामुळं त्या प्रेतयोनीपासून त्या प्राण्याची सुटका होते. नवश्राद्ध जे आहे ते 12 दिवसामध्ये केल्याच्या नंतर तो जो प्राणी आहे तो तरुण स्वर्गाला जातो. पहिला, तिसऱ्या, पाचव्या, सातव्या, नवव्या अशा पद्धतीनं वेगवेगळी श्राद्ध सांगितली गेलेली आहेत, ती अगत्यानं केली जावी. संध्याकाळी ओल्या कपड्यात सहित हातामध्ये पाणी घ्यावं आणि ते ओंजळभर पाणी प्रेताच्या उद्देशानं जमिनीवरती टाकावं. असं 10 दिवस नित्य नियमानं करावं किंवा 3 दिवस तरी करावं. नाही जमलं तरी एक तरी दिवस मात्र निश्चित त्या प्रेताच्या उद्देशानं जमिनीवरती ओंजळभर पाणी टाकावं. उन्मत्तपणा कधीही करू नये आणि आपलं कर्म करण्यासाठी सतत सावध असावं. पहिल्या दिवशी जेवण करू नये. कोणी जर अन्न आणून दिलं तर ते अन्न अथवा विकत घेऊन पण त्याच्यामध्ये मीठ नसावं असं जेवण करावं. सर्वजणांनी जमिनीवरती झोपावं आणि जे आचरण आहे, जो आचार आहे त्याचं श्रवण करावं. ज्ञान वैराग्य यांचं श्रवण करावं. त्याच्यानंतर ते जे प्रेत दह्यमान झालेलं आहे त्याच्यामुळं त्या प्रेताला अतिशय पीडा होत असते. याच्यासाठी त्याच्या सुखासाठी, समाधानासाठी, त्याचं दुःख कमी होण्यासाठी गाईचं दान करावं.
त्याच्यानंतर चिता ठिकाणी दूध शिंपडणं हे अगत्याचं असतं. आणि म्हणून जे जीव यमदूत घेऊन जातात ते ताबडतोब यमपुरीला जाऊन पोचतात. मग ते यमराजाला दाखवतात आणि त्या प्रेत आत्म्याला घेऊन पुन्हा भूलोकाच्या ठिकाणी या पृथ्वी तलावरती येतात. 13 दिवसपर्यंत तो जीव त्याच्या दारामध्ये ठेवतात. तो जीव फार कष्टी होतो, हाहाकार करतो आणि दुःखित होतो. तो जीव पाहत असतो की आपले जे स्वजन आहेत, आपले जे नातेवाईक आहेत ते अतिशय रडतायत आणि त्याच्यामुळं तो अतिशय दुःख होतो. त्याच्यामुळं त्याला दुःखाची प्राप्ती होते. आणि त्याचसाठी आप्तजन जे आहेत त्या आप्तजनांनी मात्र रडू नये, स्वतःच्या शक्तीनं क्रिया करावी, पहिल्या दिवशीचं श्राद्ध करावं आणि मग धन संस्कार ज्याचा झालेला नाही त्याची ही विधी करावी. आणि म्हणून जमिनीवरती त्याच्यासाठी पिंड द्यावा. जो सुसंस्कृत आहे, ज्याची सर्व विधी केलेली आहे त्याच्यासाठी दर्भावरती 10 पिंड द्यावी असं भगवंत गरुडाला सांगू लागलेले आहेत. जिथं पहिला पिंड दिलेला आहे तिथंच बाकीचे 10 पिंड द्यावे आणि मग त्याच्यापासून देह निर्माण होतो. चांगल्या मरणानं मेलेला असो किंवा वाईट मरणानं मेलेला असो, प्राणी मेल्याच्या नंतर देह पिंडदान केल्यानंतर तो पुन्हा उत्पन्न होतो. पहिल्या पिंडानं त्याचं डोकं तयार होतं, दुसऱ्या पिंडानं कान आणि नाक तयार होतं, गळा, तोंड, हात, वक्षस्थळ म्हणजे हृदयाचा भाग हे तिसऱ्या पिंडानं तयार होतात. बेंबी आणि शौच ठिकाण आणि लिंग याची उत्पत्ती चौथ्या पिंडानं होते. पाचव्या पिंडानं मांड्या तयार होतात, गुडघे तयार होतात आणि सहाव्या पिंडाच्या योगी करून, सहाव्या सातव्या पिंडाच्या योगी करून रक्तमांस तयार होतं. 8 पिंडाच्या योगी करून संपूर्ण देह तयार होतो. 9व्या दिवसाचा त्या जो जीव आहे तो भूक आणि तहान निर्माण होते. 10व्या पिंडानं त्याला भयंकर अशी भूक लागली जाते आणि अशा पद्धतीनं प्रेत पावलेला तो आत्मा हा त्याचं शरीर तयार होतं. 11व्या 12व्या दिवसामध्ये ते प्रेत भोजन करतं. याच्यासाठी म्हणून जमीन दान द्यावी. अचानकपणे 11व्या आणि 12व्या दिवशी अचानक जर त्या घरी कुणी आला तर त्याला जेवण घालावं, कारण तेच जेवण प्रेत आत्म्यासाठी अतिशय चांगलं असतं. प्रेत आत्म्याला जेवण मिळतं. 10 दिवसामध्ये जर अमावस्या आली तर श्राद्धाचा अपकर्ष होतो. पुढची जी कृती आहे ती अगोदरच करावी लागते, कारण अमावस्याचा दिवस हा पितरांसाठी असतो असं अधिक मास महात्म्यामध्ये सांगितलेलं आहे. अधिक मास महात्म्य त्या अधिक महिन्याच्या आपण काही भागामध्ये त्याला धोंड्याचा महिना म्हणतात, काही भागामध्ये त्याला पुरुषोत्तम महिना म्हणतात आणि पुरुषोत्तमाचाच तो महिना आहे. आणि म्हणून अधिक मास महात्म्य ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येक अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या पित्रासाठी नैवेद्य दाखवावा. मग त्याच्यासाठी वेगळा काही नैवेद्य नाही केला तरी चालेल. आपलं जे दररोजचं जेवण आहे त्याच्यातीलच नैवेद्य हा आपल्या घरामध्ये जर पूर्वजांचे फोटो असतील तर त्या फोटोंना दाखवावा किंवा कावळ्यासाठी ठेवावा किंवा गाईच्या मुखामध्ये घालावा. पण अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या पितरांसाठी नैवेद्य दाखवावा. असं जो कोणी करणार नाही त्यानं मी त्या वंशातला आहे असं सांगूच नये, एवढं असं त्या अधिक मास महात्म्य ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्या 10 दिवसामध्ये जर अमावस्या आली तर ते 10 दिवसाचं 10व्या 11व्या दिवशी करावायचं जे कर्म आहे ते अगोदरच अमावस्येला पूर्ण होतं, म्हणून अमावस्येच्या दिवशीच ते कर्म करावं. आणि मग जर त्या 10 दिवसामध्ये व्यतिपात आला तरीसुद्धा ते कर्म त्या व्यतिपात योगाच्या वेळेलाच करावे. जर 2 पौर्णिमा आल्या तरीसुद्धा ते पुन्हा त्याला प्रेताला शवत्व प्राप्त होतं. याच्यासाठी ते प्रेतकृत्य जे आहे ते अगोदरच करावं असं भगवंत गरुडाला सांगतात. आणि म्हणून प्रेतकृत्य विरहित जे कर्म आहे आणि ते कर्म अगत्यानं करू नये, त्याच्यासाठी दक्षता पाळावी. प्रेत विरहित कृत्य कर्म म्हणजे काय काय आहे, तर जो व्यक्ती मरण पावलेला आहे त्या घरामध्ये हसू नये, गीत गायन करू नये, समारंभ कुठलाही करू नये, कुणाचंही कौतुक संभ्रम अशा पद्धतीनं वर्ज्य करावा. प्रेत श्राद्धासाठी जी वर्ज्य आहेत ती मी तुला सांगतो. तिथं आशीर्वादाचं काम नाही, म्हणून तिथं आशीर्वाद त्या सुतक दिवसामध्ये देऊ नयेत. आणि म्हणून तिथं स्वस्तिक वाचन, प्रणव वाचन, अग्नयकरण अशा पद्धतीनं उचिष्ट श्राद्ध, वैश्वदेव आवाहन, अभिनव असं तिथं करू नये. आणि त्याच्यानंतर स्वधाविकीर, उन्मुख, पितृशब्द मात्र आणि दक्षिणा समग्र जे आहे ते अन्न पक्व असं अन्न सार जे आहे ते वर्जन करावं. अन्नभावामध्ये आम अन्न द्यावं, पक्व अन्नाचे पिंड करावे. ब्राह्मण मात्रांना ते पिंड योग्य आहेत, इतरांशी मात्र भक्तपिंड हे वर्ज्य आहेत. धूप, सर्जरस, उरणा, प्रेत श्राद्ध असे जे आहे ते स्नान करून करावे, जळ आंजोळी द्यावी. आणि म्हणून हे जे प्रत्य त्याच्यासाठी असणारे विधी आहेत ते विधी समग्र आचरण करावे. हे सर्व पिंडदान झाल्याच्या नंतर सपिंडाच्या जातीसह जे आपले जे सगळे कुणी आलेले असतील त्या सर्वांच्या सहित थोडंसं बाजूला जाऊन प्रेताच्या तृप्त्यर्थ परमकल्याण व्हावं अशी कामना करावी. मरणोत्क्रमापासून 10 दिवसापर्यंत हा जो विधी आहे या विधीचं निरूपण, या विधीची माहिती श्री भगवंतांनी गरुडाला सांगितली. असा आचार मनुष्याने करावा आणि कल्याण प्राप्त करून घ्यावं असं ग्रंथ करते विठ्ठल सुत माधव सांगू लागलेले आहेत. आणि हीच सर्व कथा सूत शौनिकांना ऋषीमंडळींना सांगू लागलेले.